ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात महायुती सरकार विरोधात चांगली लढत, सतेज पाटील. आम्हाला अपेक्षा होती की सत्तेचा पल्ला गाठू. महायुती सरकार विरोधात सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा वारेमाप वापर करणारे होते. कोल्हापुरात आम्ही चांगली लढत दिली. किमान दीड लाखाहून अधिक मतं काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटला पडली. आमचा एक उमेदवार फक्त सोळा मतांनी तर इतर चार उमेदवार शंभर ते दीडशे मतांनी पराभूत झाले. अन्यथा बहुमताचा आकडा गाठला असता. कोल्हापुरात एक्क्याऐंशी पैकी पस्तीस जागा जिंकण्यात कोल्हापूरकरांचा महत्त्वाचा वाटा आहे. सतेज पाटील नाही, कोल्हापूरकर भारी पडले. त्यांनी आमच्या उमेदवारांना लाखोंमध्ये समर्थन दिलं. कोल्हापूरचा आशीर्वाद असल्यामुळे पस्तीस जागांपर्यंत पोहोचणं शक्य झाले, असे काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
स्थापनेपर्यंत पोहोचू शकत नाही तरी एकाकी झुंज देऊन देखील काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष अ, कोल्हापूरमध्ये ठरला.
नाही, आम्हाला अपेक्षा होती आम्ही सत्तेचा पल्ला गाठू, परंतु उलट्या बाजूला महायुतीची प्रचंड ताकद, मग सत्तेचा गैरवापर असेल, पैशाचा वारेमाप वापर असेल, परंतु एकाएकी आम्ही चांगली लढत कोल्हापूरमध्ये दिली. कोल्हापूरकरांनी तीन लाख एकोणतीस हजार काल मतदान झाले. आमच्याकडे आता एक्झॅक्ट आकडेवारी माझ्याकडे येईल, परंतु किमान दीड लाखाच्या पुढं मतं ही काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांना त्या ठिकाणी पडले. आमचे चार उमेदवार म्हणजे बहुमताकडे आम्ही गेलो असतो, एक उमेदवार आमचा सोळा मताने पडलेला आहे. शंभर आणि दीडशेच्या मतामध्ये चार उमेदवार आमचे पराभूत झालेले आहेत. नाहीतर हा बहुमताचा आकडासुद्धा आम्ही निश्चितपणे गाठू शकलो असतो. परंतु कोल्हापूरकरांचे मला धन्यवाद द्यायचे आहेत की या सगळ्या परिस्थितीमध्ये, सगळ्या दबावाच्या राजकारणामध्ये सुद्धा कोल्हापूरकरांनी आम्हाला पस्तीसचा मॅन्डेट हा एक्क्याऐंशी सीटमध्ये दिला. अजून कदाचित पाच सहा सीटा आल्या असत्या तर बहुमत झालं असतं.
खरं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री प्रचारासाठी कोल्हापूरमध्ये आले होते, मात्र आकड्याच्या खेळाचं जर गणित बघितलं तर सतेज पाटील भारी अ, पडलेले दिसत आहेत.
नाही, कोल्हापूरकर भारी पडले असं मी म्हणेन. मी भारी पडल्यापेक्षा कोल्हापूरकरांची ही ताकद आहे की एकटं लढत असताना सुद्धा तमाम कोल्हापूरकर माझ्या पाठीशी उभे राहिले आणि लाखो मतं या आमच्या उमेदवारांना देण्याचं काम कोल्हापूरकरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.